आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एफ ओच्या कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या खात्यात तीस हजार रुपये जमा होणार, फाईल झाली तयार, जाणून घ्या अधिक माहिती. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तुम्ही एखाद्या संघटित संस्थेत काम करत असाल तर तसेच जर तुमचा पी एफ कापला गेला तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण क्वचित अनेक खातेदारांना कांना माहीत असेल की कर्ज आणि विमा व्यतिरिक्त ग्राहकांना अतिरिक्त बोनस देखील दिला जातो. बोनस याप्रमाणे जोडला जाईल. वास्तविक ही अतिरिक्त बोनस रक्कम तुम्हाला कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेद्वारे लॉयल्टी कम लाईफ बेनिफिटद्वारे प्रदान केली जाते. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या काही अटी आहेत. केवळ तेच कर्मचारी अतिरिक्त बोनसचा लाभ घेऊ शकतात ज्यांची पूर्तता करणे आवश्यक आहे. E P F O update. ज्यांचा पी एफ किमान वीस वर्ष कापला गेला असावा, तसेच तुमचा मूळ पगार तुम्हाला किती बोनस मिळेल हे ठरवण्यासाठी आधार म्हणून वापरला जातो. तुमचा अतिरिक्त बोनस या आधारावर मोजला जातो. कमाल बोनसची रक्कम पन्नास हजार रुपयापर्यंत असू शकते. अशा प्रकारे गणना करा. ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांच्या करोडो खात्यामध्ये तीस हजार रुपये जमा होतील. मिळालेल्या माहितीनुसार ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन पाच हजार रुपये आहे त्यांना अतिरिक्त बोनस म्हणून अंदाजे तीस हजार रुपये मिळतात. जर ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन दहा हजार रुपये आहे त्यालाही चाळीस हजार रुपये मिळते. रिटायरमेंटला बोनस मिळणार. संस्थेचे स निवृत्तीनंतर अतिरिक्त बोनस तया देण्यास सुरुवात केली जात होती. तुम्ही सुद्धा वीस वर्षांची सेवा पूर्ण केली असेल तर त्यामुळे तुम्ही तुमच्या मूळ पगारानुसार अतिरिक्त बोनससाठी अर्ज करू शकता. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.